डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फार सुंदर वाक्य होतं छत्रपती शिवाजी महाराजांवर, त्या भारतातल्या लोकांच्या अंगात देवी येतं, भूत येतं.
हं. हं, हं. हं. बिलकुल, हां.
ज्या दिवशी शिवाजी नावाचं भूत येईल ना, अख्खं जग पादक्रांत करून त्याचा अर्थ काय तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजपर्यंत जो इतिहास आहे खूप आधीपर्यंत तो आपल्याला शिकवलाच गेला नाही.
हं. हं. हं.
आपल्याला अकबर आणि बाबर ह्याच गोष्टी आपल्याला पुरातन काळात पाहायला गेल्याचं समाजामध्ये काही असे लोक असते की त्यांना काय असते, काहीतरी जातीमध्ये विष कालवायचा ते लोक प्रयत्न करतात.
हं. हं.
आता हल्ली तर जणू हल्ली तर जणूचा काळ जो कसा महाराष्ट्र हा पूर्णपणे जातीपाती, आता काय झाला पूर्ण आपला महाराष्ट्रामध्ये असो हा पुरा जातीपातीत गुंतला.
हल्लीच ते हं, हं.
प्रत्येकला कधी कधी काय होतं, भारतीय जनता पार्टीचे असो किंवा काँग्रेस असो काय शिवसेना असो, राष्ट्रवादी, प्रत्येकाने आपापल्या कसं आहे महापुरुष.
कुठलाही पक्ष असो. नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज पॉडकास्ट मध्ये आपले स्वागत आहे. मी विजय खवसे. आज माझ्यासोबत एक विशेष व्यक्तिमत्व आहे, शिवचरित्र ज्यांनी वाचलेलं आहे, युवा व्याख्याते आहे विलास इंगोले साहेब माझ्यासोबत आहे. ते शिवचरित्राचे गाढे अभ्यासक आहे आणि आपण बघतो आहे की आजकालच्या युवकामध्ये मोबाईलचं क्रेज असल्यामुळे कुठल्याही महामानवाचं चरित्र युवक वाचत नाही, पण विलास इंगोले साहेब हे शिवचरित्र वाचतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारीला जयंती सुद्धा आहे. सर्व माझ्या डब्ल्यू एच न्यूजच्या दर्शकांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इंगोले साहेब, तुमचं डब्ल्यू एच न्यूज पॉडकास्ट मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
काय सांगाल, तुम्ही एक युवा आहे आणि आपण बघतो आहे की आजकालचे जे युवा आहेत मोबाईलवर जास्त राहतात, वाचनावर खूप खूप कमी राहतात. तुम्ही शिवचरित्र वाचलेलं आहे, कशी तुम्हाला ही ओढ लागलेली आहे?
सर्वप्रथम तर खवसे साहेब, तुम्ही डब्ल्यू एच न्यूजमध्ये मला आमंत्रित केल्याबद्दल त्याबद्दल मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद आपले.
मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये असताना ज्यावेळेस मला यशाचं रहस्य शिवचरित्रात आहे ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी शिवचरित्र वाचायला सुरुवात केली आणि शिवचरित्र वाचता वाचता माझ्या लक्षात आलं की तुम्हाला मला पण कुठेतरी मला पण माझ्या क्षेत्रामध्ये मला यशस्वी व्हायचं आहे, मला पण आयुष्यात काहीतरी करायचं आहे, जेणेकरून माझ्या आईवडिलांना, माझ्या शेजारच्यांना, माझ्या मित्रांना जेणेकरून माझ्यावर अभिमान वाटेल.
हम्म, हम्म. हम्म. बिलकुल. हम्म. हम्म, हम्म.
आणि हे शिवचरित्र वाचल्यानंतर मला कळलं की यशाचं जर रहस्य कशात असेल तर ते शिवचरित्रात आहे.
हम्म. बिलकुल. हम्म.
आणि मी शिवचरित्र वाचल्यानंतर मी मला मी पण स्वतः एक गोष्ट आत्मसात केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करून येणाऱ्या पिढींनी पण आपण आपल्या क्षेत्रामध्ये शिवाजी बनलं पाहिजे.
हम्म. हम्म. बिलकुल.
शिवाजी मीन्स काय? टायमिंग, प्लॅनिंग, टार्गेट, सक्सेस म्हणजे शिवाजी. शिवाजी म्हणजे व्यक्ती नव्हे, शिवाजी म्हणजे हा विचार आहे आणि तो येणाऱ्या पिढीने तो घेतला पाहिजे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, तुम्ही नोकरी करत असाल किंवा बिझनेस करत असाल, त्या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर शिवाजी नावाचे विचार तुम्हाला अंगीकारणं जरुरी आहे.
बिलकुल.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श ठेवून आणि त्यांची विचारसरणी म्हणजेच शिवाजी जे आहे ते मला इथे सांगायचं आहे.
नाही, बिलकुल, नक्कीच. पण जे खरे शिवाजी महाराज आहे ही पोहोचवण्याची खरी गरज आहे. पण मात्र आतापर्यंत आम्ही बरेच ऐकतो आहे की खरा शिवाजी महाराज हे लोकांपर्यंत पोहोचवले नाही जात असंही बोलल्या जाते. तुम्हाला काय वाटतं यावर?
ऍक्च्युली कसं आहे की तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजपर्यंत जो इतिहास आहे खूप आधीपर्यंत तो आपल्याला शिकवलाच गेला नाही.
हम्म. हम्म.
आपल्याला अकबर आणि बा बाबर ह्याच गोष्टी आपल्याला पुरातन काळात आपल्याला शिकवल्या गेल्या होत्या.
हम्म.
तुम्हाला माहीत असेल आता कुठेतरी दहा पंधरा वर्षापासून आता जे काही इतिहासकारक आहे, जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आलेला आहे, युट्यूब असो किंवा सोशल मीडिया आहे, त्याद्वारे आता लोकांमध्ये जनजागृती व्हायला तयार झालेली आहे.
हम्म. हम्म.
पण मा त्याबद्दल मी मी आज तुम्हाला पण तो पॉडकास्टच्या माध्यमातून तुम्हाला पण मी सांगू इच्छितो की तुम्ही पण शिवचरित्र ह्या विषयी तुम्ही जागोजागी एक ह्या विषयी तुम्ही जनजागृती केली पाहिजे.
बिलकुल.
तुम्ही पण एक दैनिक भास्करमध्ये पण तुम्ही इतक्या वर्ष पत्रकारिता केली, तर माझं तुम्हाला एक आवर्जून विनंती आहे की तुम्ही आता ह्या परिसरात राहतात तर प्रत्येक येणाऱ्या जो कोणी असेल, तुम्ही ह्या एरियात राहत असेल, प्रत्येकांना तुम्ही शिवचरित्र हे सांगायला पाहिजे.
हम्म, हम्म. बिलकुल.
शिवचरित्र म्हणजे काय, का डोक्यावरून नाचणारा घेऊन विषय नाही आहे, तो डोक्यात घालण्याचा विषय विषय आहे.
बिलकुल नाही आहे, घालणारा विषय आहे. बिलकुल बिलकुल.
त्यामुळे जर तुम्ही शिवचरित्र जर डोक्यामध्ये घेतलं तर येणारी पिढी कसे होईल.
हम्म.
तुम्हाला याच्यामध्ये फार एक सुंदर एक उत्तम एक उदाहरण मी सांगतो.
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक फार सुंदर एक वाक्य होतं छत्रपती शिवाजी महाराजांवर, ह्या भारतातल्या लोकांच्या अंगात देवी येतं, भूत येतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बिलकुल, हा.
ज्या दिवशी शिवाजी नावाचं भूत येईल ना, अख्खं जग पादक्रांत करून टाकेल.
हम्म. हम्म.
त्याचा अर्थ काय, तर याचा अर्थ हा आहे की जर तुम्ही शिवचरित्र जर वाचलं तर तुम्ही टायमिंग प्लॅनिंग टार्गेट जर केलं, तुमचं जर ध्येय ठेवलं तर तुम्ही एखादा मुलगा तो त्या क्षेत्रामध्ये नोकरीवर लागेल किंवा बिझनेसमध्ये राहील, तर त्या तो बिझनेसवर लागेल किंवा नोकरीत लागेल तर त्या त्या घराची त्याची आर्थिक परिस्थिती वाढेल, त्याची वाढेल. असं करता करता जर सर्व मुलांनी केले तर गावाची वाढेल, गावाची वाढेल तर तालुक्याची वाढेल, तालुक्याची वाढेल तर जिल्ह्याची वाढेल, जिल्ह्याची वाढेल तर महाराष्ट्राची वाढेल आणि महाराष्ट्राची वाढेल तर देशाची वाढेल.
बिलकुल. देशाची वाढ.
एंड ऑफ the day काय आणि काय होईल, जीडीपी वाढेल, भारताची अर्थव्यवस्था अजून बळकट होईल.
बिलकुल.
हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं शिवचरित्रांवर. तर येणाऱ्या ह्या पिढीने आता हे घेतलं पाहिजे, हीच माझा एक उद्देश आहे.
नाही, पण नाही नक्की, पण आपण बघतोय समाजामध्ये शिवाजी महाराज हे मराठ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्धांचे, दलितांचे, हे या महामानवांना जे आहे हे संकुचित करण्याचं काम इथं झालं गेलेलं आहे. नेमकं हे षडयंत्र कोणाचं असू शकते?
तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की काही लोक असते, काही म्हणजे तुम्ही पाहायला गेल्याचं समाजामध्ये काही असे लोक असते की त्यांना काय असते, काहीतरी जातीमध्ये विष कालवायचा ते लोक प्रयत्न करतात.
हम्म. हम्म.
आता हल्ली तर जणू हल्ली तर जणूचा काळ जो कसा महाराष्ट्र हा पूर्णपणे या जातीपातीमध्ये गुंतलेला आहे.
हल्लीच ते हम्म.
तुम्हाला मी
पण असं अपेक्षित होतं शिवाजी महाराजांना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना.
नाही असं कधीच अपेक्षा अपेक्षा जर असती, असं जर अपेक्षित असतं तर त्यांनी एका मराठा नावाखाली अठरा पगड महाराष्ट्रातल्या जाती एकत्रित केल्या नसत्या.
हम्म. हम्म. महाराष्ट्र बिलकुल. हम्म.
अठरा पगड जाती म्हणजे त्यांना घेऊन त्यांनी स्वराज्य निर्माण केलेलं होतं.
हम्म.
तर आज जो काही का जो महाराष्ट्र जातीपाती कधी गुंतलेला आहे, तेली तेली कधी आपण कधी तेली होतो, कधी आपण कुणबी होतो, कधी आपण माळी होतो, कधी आपण मराठा होतो आणि कधी आपण दलित होतो.
बिलकुल.
तर माझं असं म्हणणं आहे की हे महामानव जे आहे, महापुरुष जे आहे ते सर्वांचे आहे, ते एकट्यांचे नाही आहे.
सर्वांचे आहे,
पण आता काय झालं, जणू हल्ली काळ काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे, महात्मा फुले माळ्यांचे, लोकमान्य टिळक ब्राह्मणांचे आणि छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, असे आपण जातीपातीत गुंतून गेलेला ह्या गोष्टी बऱ्या नव्हे.
मराठ्यांचे, ब्राह्मणांचे.
येणाऱ्या पिढीमध्ये जर आज जर तुम्ही मला एक गोष्ट सांगा, एकाच संस्थेमध्ये एकाच समाजाचे लोक राहू शकतात का?
तुम्ही तरी सांगा, एकाच या तुमच्या पत्रकारितामध्ये एकाच जातीचे लोक राहू शकतात काय?
बिलकुल नाही राहू शकत नाही,
एका चॅनलमध्ये तरी राहू शकता का?
बिलकुल नाही.
प्रत्येकाला आपण एकांना म्हणजे विखुरलेला माणूस जोडणं म्हणजे काय, ज्याला आपण सोशल इंजिनिअरिंग म्हणतो. याच्या सोशल इंजिनिअरिंग व्हायला पाहिजे. म्हणजे डॉ म्हणजे तुम्ही पाहिलं गेलं असाल साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सोशल इंजिनिअरिंग जे प्रकारे केलं, म्हणजे विखुरलेला माणसं जोडण्याचे काम केलं. तर आताच्या येणाऱ्या पिढींनी जो आहे की चांगले विचार आत्मसात करून सर्व सर्व महापुरुषांना आदर्श ठेवून सर्वांनी एकोप्याने राहायला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
नाही, पण आताची आम्ही पक्षाची सोशल इंजिनिअरिंग बघतोय की केवळ फक्त आमचा पक्ष कसा मोठा होईल, म्हणजे महाराजांचं नाव घ्यायचं, महामानवाचं नाव घ्यायचं आणि आमचा पक्ष कसा मोठा होईल या याकडे लक्ष राहते या सगळ्या राजकीय नेत्याचं. पण खरे म्हणजे महाराजांचे विचार हे घराघरात कसे म्हणजे पोहोचले पाहिजे. बाबासाहेबांनी जे लिहिलं, संविधान लिहिलं, त्या भरोश्यावर देश चालते, यांचे विचार कसे घराघरात पोहोचले पाहिजे याकडे मात्र सरकारचं किंवा राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हा, याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की काय असते की आता काय झालं, पूर्ण आपला महाराष्ट्रामध्ये असो हा पुरा जातीपातीत गुंतलेला. प्रत्येकला कधी कधी काय होतं, भारतीय जनता पार्टीचे असो किंवा काँग्रेस असो काय शिवसेना असो, राष्ट्रवादी, प्रत्येकाने आपापल्या कसं आहे महापुरुष वाटून घेतले.
हम्म कुठलाही पक्ष असो.
आणि आजकालच्या राज्यकर्त्यांनी तर पहिले हा बोध घेणं जरुरी आहे, इन्क्लुडिंग मी अल्सो. जर मी जर राजकीय क्षेत्रामध्ये जर असेल किंवा नसेलही, जर असेल तर मी पण ह्या गोष्टी करायला नाही पाहिजे. मी पण जर माझ्या एका पक्षामध्ये जर मी निगडीत असेल तर मी पण माझ्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना, माझ्या पक्षातील नेत्यांना ठामपणे सांगितलं पाहिजे का तुम्ही तुम्ही महापुरुषांना तुम्ही मधात आणू नये, वाटू नका, तुम्ही डिव्हाइड करू नका.
हम्म बिलकुल वाटू नका, हम्म
आणि प्रत्येक पक्षातल्या पक्षप्रमुखाचं काम आहे की ज्या प्रकारे हे त्यांनी आधी थांबवायला पाहिजे. प्रत्येक पक्षप्रमुख जर ही गोष्ट थांबवेल तर येणारी तर त्यांचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी ते पण असल्या गोष्टी करणार नाही. आणि ह्या जे काही चाललेल्या गोष्टी आहे याला कसं आहे की पहिले स्वतःपासूनच आपण सुरुवात केली पाहिजे. एक फार सुंदर एक वाक्य आहे, स्वस्वरूप पहा आणि विश्व स्वस्वरूप पहा आणि मग विश्वरूपाची व्याख्या सांगा.
बरोबर.
जर मी मी जर माझं स्वतःचं उदाहरण देत असेल, मी जर माझं स्वस्वरूपच जर बघत नसेल आणि मी जर विश्वरूपाची व्याख्या जर सांगत असेल तर ते बरं नव्हे. त्याची सुरुवात माझ्यापासून आणि तुमच्यापासून ती झाली पाहिजे. तर
महाराजांचा इतिहास सुद्धा एक वेगळा सांगितला जातो काय? जसं मी एक महत्वाचा प्रश्न विचारला, छत्रपती महाराजांनी गो ब्राह्मण प्रतिपालक कधी म्हणूनच घेतले नाही महाराजांनी. अ एक म्हणजे कुठून हे आलं जे वाक्य जे आहे गो ब्राह्मण प्रतिपालक, महाराजांनी कधी म्हटलंच नाही.
नाही तुम्हाला नाही हा तुम्हाला मी याच्या बाबतीत माहिती, महाराजांनी म्हटलं किंवा नट,
त्यांनी त्यांनी क्षत्रिय कुलवंत श्रीराजा छत्रपती असं म्हटलं. म्हणजे हे जे शब्द टाकणे हे म्हणजे हे कोणी केलं असेल, कोणी टाकले? आता तुम्ही त्याचे शिवचरित्राचे अभ्यासक आहे, हे शब्द आहेत का त्याच्यामध्ये शिवचरित्रामध्ये?
फार सुंदर तुम्ही प्रश्न मला विचारला. त्या प्रश्नाला मी तुम्हाला सांगतो की बघा, की कसं आहे, कुठल्या गोष्टी टाकल्या आणि कुठल्या गोष्टी नाही टाकल्या, याच्यापेक्षा आपण जो वाद आजकाल करत बसतो की महाराजांनी असं म्हटलं का किंवा नसं म्हटलं का, मग आता
हम्म. हम्म. नाही, पण येणाऱ्या पिढीकडे जर महाराजांचा जो खरा इतिहास पोचायला पाहिजे, खोटा इतिहास जर गेला तर येणारी पिढी ते शिकेल ना.
तर मी तुम्हाला सांगतो, महाराज हे गौरक्षक होते, तुम्हाला माहीत असेल किंवा नसेलही.
बिलकुल होते ना,
ज्या वेळेस कसायाने ज्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस कसायाचे सुद्धा हात महाराजांनी त्यावेळेस छाटले होते, हे इतिहासात या गोष्टीची नोंद आहे. तुम्हाला तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की कसं आहे की ज्या प्रकारे आता गोहत्या होत आहे महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला मध्यंतरी एक नागपूरला पण असं एक युरीनगरला एक प्रकरण झालेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या समोर काही लोकांनी काय केलं होतं की गोमांसाचे पाय वगैरे जे अवशेष होते ते त्यांच्या समोर तिथं टाकले होते. तर माझं असं म्हणणं आहे की जर माझं असं म्हणणं आहे की का, का म्हणजे तिथं जरी टाकले नसेल असं तुमचं म्हणणं किंवा लोकांचं असेल, पण गायींचे पाय तर कटला गेले ना, तर ते चुकीचं आहे.
बरोबर. नाही, बिलकुल ते चुकीचंच आहे ना, व्हायलाच नाही.
तर त्यावेळेस ज्यावेळेस अशा घटना होत होत्या त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस कसायाचे सुद्धा हात छाटले होते. ह्या गोष्टीत इतिहासात ह्या गोष्टीची नोंद आहे. आणि गोमाताला मानणारा म्हणजे राष्ट्रमाता राजमाताचा जो आता दर्जा दिलेला आहे आणि गोमाताला छत्रपती शिवाजी महाराज हे मानत होते, हे इतिहासामध्ये ह्या गोष्टीची नोंद आहे, असं माझं याच्यावर उत्तर आहे. पण माझं असं म्हणणं आहे की की यांनी एखाद्या महापुरुषांनी असं का केलं किंवा असं का नाही केलं, जसं मध्यंतरी ते सोलापूरकर म्हणून जे आहे आता हा हा त्यांचं पण त्यांचं पण एक त्यांचं पण एक वक्तव्य ह्या बाबतीत होतं की महाराजांनी लाच देऊन त्यांनी सुटका केली.
हा, राहुल सोलापूरकर यांनी सुद्धा मोठा एक वक्तव्य केलं, त्याच्यामुळे महाराष्ट्रात वाद झाला निर्माण, सुटका केली.
माझं असं म्हणणं आहे, महाराजांच्या कसं आहे की महाराजांच्या इतिहासात नोंदी आहे ना, कशा आग्र्यामधून कसे पेटारे बोलवले, चार ऑगस्ट पासून त्यांनी महाराजांनी कसं आहे की सोळा ऑगस्ट पर्यंत कंटिन्यू त्यांनी म्हणजे पेटारे बोलावले आणि त्या पेटाऱ्यामधून महाराज ज्यावेळेस निसटले सतरा ऑगस्टला, तर त्याच्यामधून तुम्हाला जर माहीत असेल किंवा नसेलही, त्यामध्ये ज्यावेळेस महाराज गेले सगळ्यातली सगळ्यात मोठी ती सुटका होती आजपर्यंतची.
हम्म हम्म
मला सांगा, हजारो किलोमीटरचा मैल प्रवास तो तिथून होता, तिथून महाराज निसटले आणि राजगडापर्यंत येणे इतकी साधी सोपी गोष्ट असेल का, मला तुम्ही सांगा. ज्या वेळेस तिथं जर औरंगजेब सारखा एक उत्तम प्रशासक त्या काळात त्यांचा होता, तर जागोजागी त्याच्या चौक्या होता, तिथून महाराज निसटणे इतकी साधी सोपी गोष्ट नव्हती. आणि याचा तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टीचं कसं आहे की असे जे आहे जे सोलापूरकर सारखे लोक आहे, काय असतात ते कॉन्ट्रोवर्सी क्रिएट याच्यासाठी करतात, तुम्हाला अशा लोकांना कोणी महाराष्ट्र ओळखत पण नाही, असं काहीतरी विधान करतात. त्यांनी नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपण पण ते विधान केलेलं केलेलं आहे.
विधान केलेलं
अशा गोष्टी करण्यापेक्षा माझं असं मत आहे, जो इतिहासामध्ये तुम्ही डिबेट केल्यापेक्षा हे आहे यांनी केलं का, हे त्यांनी केलं का, कशाला तुम्ही ह्या गोष्टी करता, चांगल्या गोष्टी तुम्ही घ्यायला पाहिजे, असं माझं याबद्दल वैयक्तिक मत.
बरोबर आहे ना. नाही, पण असे जे विधानं करतात महाराष्ट्रामध्ये कुठले म्हणजे कोणीही व्यक्ती असो, जे महामानवावर जे अशा टिप्पण्या करतात अशा लोकांवर शासनानं सुद्धा कडक कारवाई करायला नाही पाहिजे का तुम्हाला?
मी तुम्हाला ह्या मताशी मी अगदी तंतोतंत सहमत आहे की कुठल्याही अशा महापुरुषावर जे कोणी लोक टीका करत असेल, जे पण कोणी अशा काही गोष्टी काहीतरी काढून काहीतरी वेगवेगळ्या एक कायदा पारित करायला पाहिजे.
तसा एक कायदाच पारित करायला पाहिजे.
मी तर एक शिवप्रेमी म्हणून माझी एक आवर्जून विनंती आहे की म्हणजे कुठल्याही प्रशासकांनी याच्यावर एक चांगला कायदा, कडक कायदा करायला हवा की जेणेकरून अशा लोकांना त्या गोष्टीमध्ये काहीतरी कारवाई होईल आणि त्यांना समजेल की असं काही आपण वाक्य केलं तर काहीतरी आपल्याला कारवाई होऊ शकते, तर अशी काही येणारी पिढी त्यानंतर असं काही करणार नाही असं मला वाटतं.
नाही, बिलकुल. आणखी एक मी महत्वाचा एक प्रश्न करता, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊ दिला नव्हता आणि मग गागा भट्टांना बोलावून तो राज्याभिषेक करावा लागला. या संदर्भात तुमचं काय मत आहे? काय तुम्ही आता शिवचरित्र वाचलंच असेल, कारण या संदर्भात म्हणजे आपल्या दर्शकापर्यंत सुद्धा खरी खरी माहिती गेल्या पाहिजे. या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो की बघा, आज आज जो इतिहासामध्ये आज आपल्या जे लोकांचं जाती, त्यावेळेस पण तशी होतेच ना. तुम्हाला माहीत असेल ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज ज्या वेळेस सरदेसाई वाड्यावर होते त्यावेळेस त्यांना ते जर इंग्रज त्यावेळेस मुघलांना सांगणारे सांगणारे कोण होते?
हम्म. मुघलांचं
गणोजी शिर्केच होते, त्यांचे साळेच होते, मेवणेच होते ना.
हम्म.
तर मला तुम्ही सांगा त्यावेळेस पण त्यांनी स्वतःच्या जवयाचं म्हणजे जे कुंकू पुसल्या गेलं, तुम्ही विचार करा छत्रपती संभाजी महाराजचे सख्खे मेवणे असून सुद्धा त्यांनी त्यावेळेस ती गोष्ट सांगितली.
हम्म.
तर त्यावेळेस होतच ना, म्हणजे ज्यावेळेस पण जातीपातीचा असा विषय होता,
नाही, मग राज्याभिषेकाला विरोध का होता? ते इतिहासामध्ये वाचलं असेल ना तुम्ही?
विरोध हा विरोध याच्यासाठी त्यावेळेस होता. तुम्हाला तुम्हाला मी सांगतो की कसं आहे की त्या ज्यामध्ये ज्यावेळेस काही लोक होते त्या काळात तुरळक काही लोक होते, तर कसं आहे की त्यांना महाराजांना शिवछत्रपती होऊ द्यायचं नव्हतं आणि त्याच्यासाठी म्हणूनच त्यांचा तो त्यावेळेस विषय होता.
नाही, शिवछत्रपती होऊ द्यायचं नव्हतं की किंवा मग क्षत्रिय ते शूद्र होते याच्यामुळं.
आता ते शूद्रवाला जो विषय आहे त्याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला आताही माहित आहे ना की त्यावेळेस कसं शूद्रतेचं काय असं होतं, कारण कसं आहे की मराठा ते होते, तर त्यावेळेस म्हणून त्या काही गोष्टी कसं जातीपातीचं विष त्यावेळेस पण हलक्या प्रमाणात होतच, म्हणून महाराजांना त्यावेळेस पण ते विरोध करत होते, असं माझं याच्यावर मत.
हम्म हम्म. तर म्हणून त्यांनी विरोध केला असेल.
येस, म्हणून त्यांनी विरोध केला.
पण पण महाराजांच्या फौजमध्ये तर सगळ्याच लोक होते, सगळा समाज होता त्याच्या त्यांच्यासोबत लढाईमध्ये.
महाराजांच्या समाजामध्ये सगळेच फौज होते, पण कसं असते तुम्हाला मी सांगतो, आज आज आता हल्लीचं उदाहरण सांगतो.
हम्म हम्म.
आज आपल्या पण समाजामध्ये आपलेच लोक जवळचे बसणारे आज तेच जातीचं विष कालवतात ना, तर तसे त्यावेळेस पण लोक होते.
बिलकुल
आता मला तुम्ही सांगा त्यांच्या जवळचे लोक सर्व सर्व धर्म सर्व धर्म समभाव लोक होते, पण आता तुम्ही सांगा आजकाल पण तुम्ही पाहिलं असेल आजकाल लोक जोडण्यापेक्षा लोक तोडण्याची कला लोकांमध्ये जास्त अवगुण आहे आणि फितूर प्रत्येक गोष्टीत असतातच.
बिलकुल. हम्म हम्म. हम्म.
तुम्ही गणोजी शिर्केचं मी तुम्हाला उदाहरण दिलं, तसे त्यावेळेस पण त्यावेळेस पण महाराजांना काही लोकांनी तुरळक लोकांनी विरोध केला. आणि आज पण तुम्हाला सांगतो, आज तुम्ही एका पत्रकारितेमध्ये आहे, आज जर तुमचं कुठं नाव होत असेल, ज्यावेळेस कुठं काहीतरी लोक काहीतरी कॉन्ट्रोवर्सीसाठी म्हणून विरोध करतातच ना, त्यावेळेस पण तसा काळ असेल. आता मी काही इतिहासकारक नाही इतका, त्यामुळे मी त्याबद्दल वाच्यता करू अभ्यासक म्हणून माझं इतकंच वाचनामध्ये इतकंच आलेलं आहे की त्यावेळेस काही तुरळक लोकांनी महाराजांना विरोध केला होता.
पण एक तुम्ही अभ्यासक म्हणून. हम्म.
इतिहासामध्ये इतिहासकारक लोक बघा, आता ज्या काही नोंदी आहे त्याच्यामध्ये तर ही गोष्ट आहेच की त्या महाराजांना पण त्यावेळेस शूद्र जे होते त्यावेळेस त्यांना विरोध केलेला होता. पण मला असं माझं याचं वैयक्तिक असं मत आहे, कारण मी एक काही इतिहासकारक नाही, मी एक शिवव्याख्याता असल्यामुळे माझं काम हेच आहे की येणाऱ्या पिढींनी, युवा पिढींनी शिवचरित्र फक्त हे घेतलं पाहिजे. शिवचरित्र म्हणजे काय, टायमिंग, प्लॅनिंग, टार्गेट, सक्सेस म्हणजे शिवाजी. त्याच्यामुळे त्यावेळेस असेलही किंवा नसेलही मला तितकं त्याबद्दल माहिती नाही, पण माझं असं ठाम मत आहे की प्रत्येक म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी पण असे काही लोक होते का विरोध करायचेच ना, तर तसं तर असतात.
म्हणजे <clears throat> महाराजांच्या काळामध्ये जे आहे सगळ्यांना म्हणजे समान न्याय तेव्हा मिळत होता.
हा,
महाराजांच्या विचारावरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये घेतलेल्या आहे. पण म्हणजे आताचे जे समजा सत्ताधारी लोक आहे ते न्याय देण्यास कुठेतरी कमी पडतात. आपण बघतो की बऱ्याचशा ठिकाणी महिलावर अन्याय अत्याचार होतात. म्हणजे बघितलं तर देशामध्ये अशा लाखो केसेस होतात. म्हणजे महाराजांच्या विचाराला धरून हे राज्यकर्ते का बरं म्हणजे त्यांच्यावर कारवाई करत नाही किंवा त्यांना मुभा देतात, जवळचं जर कोणी असलं तर त्यांना सपोर्ट करतात. खरंच मग महाराजाच्या विचाराची हे हे करतात का?
फार सुंदर प्रश्न तुम्ही विचारला. पहिली गोष्ट तर कसं आहे की आता आपला आपण आपल्यासाठी कसं भगवद्गीता श्रेष्ठ की संविधान श्रेष्ठ, तर मी ह्या मताची आहे की संविधान श्रेष्ठ आहे.
बिलकुल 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 अधिकार आहे सगळ्यांना.
प्रत्येकाला फंडामेंटल राईट्स आलेले, फंडामेंटल ऑफ फ्रीडम आहे. त्याच्यामुळे आजकाल काय आहे की कुठलाही कायदा असल्यामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा असल्यामुळे कसं आहे कुठली कारवाई व्हायला वेळ लागतात आणि त्याच्यामुळेच अशा काही दिरंगाई होतं, म्हणूनच असले काही अत्याचार असे वाढत चाललेले आहेत. म्हणून महाराजांच्या काळात काय होत होतं की त्यात तुरंत त्या गोष्टीवर न्याय होत होता आणि आता न्याय तुम्ही जर पाहिलं असेल तर फास्ट ट्रॅक कोर्ट वगैरे आलेले आहे, पण तरी एक दोन दोन वर्ष त्याच्यात निघून जातात, न्याय मिळत नाही.
हा तेच न्याय मिळत नाही.
त्याच्यामुळे या गोष्टी दिरंगाई होत असल्यामुळे ज्या काही अमानुष प्रवृत्तीचे जे काही लोक समाजामध्ये आहे त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी वाटतं की मला न्याय कोर्ट कचेरी आहे, अशा काही गोष्टीला ते घाबरत नाही. तर याच्या बाबतीत एक माझं तरी असं मत आहे, कुठल्याही राज्य सरकारने किंवा सबंध देशामध्ये पण हे असा कडक शासन याच्यावर असायला हवं की जेणेकरून दोन महिने तीन महिन्यामध्ये त्याच्यावर निर्णय जर लागत असेल तर येणाऱ्या अशा काळामध्ये अशा काही गोष्टी होणार नाही. कारण आणि ज्या प्रकारे आजकाल महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं असेल की बलात्काराचे प्रकरण नुकतेच दोन तीन प्रकरण इथे झालेले आहे आणि ज्या प्रकारे तुम्हाला बीडची घटना असो, अशा बऱ्याच ठिकाणी अशा काही घटना झाल्या की एक अमानुष प्रज्ञा एखाद्या व्यक्तीची खून होतला जातो, तर ही गोष्ट बरी नव्हे.
हम्म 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 बरोबर. हो खूप
येणारी पिढी या गोष्टीतून काय बोध घेणार?
फुले शाहू आंबेडकर शिवाजी छत्रपती महाराजांच्या महाराष्ट्रात तरी नाही व्हायला पाहिजे,
फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आपण काय केला, आजकालच्या लोकांनी राज्यकर्त्यांनी फक्त पगडी पुतळ्यांचा महाराष्ट्र करून करून टाकलेला.
महाराष्ट्र करून ठेवला.
ह्या गोष्टी ज्या झाल्यामुळेच याच्यामध्ये जनजागृती होणं महत्वाचं आहे आणि जनजागृती तर लोक करतच आहे, पण प्रशासनाने पण ज्यांचं पुन्हा सरकार असेल त्यांनी या गोष्टीला धाक असावा म्हणून दोन किंवा एक ते दोन महिन्यामध्ये याच्यावर कडक त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते पण न्यायालयातून झाली पाहिजे.
हा
फास्ट ट्रॅक कोर्ट आपण फक्त त्यांनी प्रत्येक सरकार येतात ते करतात, त्याची अंमलबजावणी होत नाही.
नाही तेच तर आपण बघ
तर ते जर लवकर झालं तर लोकांना जे नराधम असेल त्यांना समजेल की इथे आता आता ह्या राज्यामध्ये असं काही होऊ शकणार नाही, आपल्यावर कारवाई होऊ शकते.
हा
असं काही जर लवकरात लवकर त्याच्यावर शासन जर आलं, शासन येतं पण त्याच्यावर अंमलबजावणी होत नाही, ते जर झालं तर मला तरी वाटेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श घेऊनच आजकालचे राज्यकर्ते चालेल चालत आहे असं मला वाटेल.
अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. म्हणजे पण नक्कीच चालले पाहिजे तसेच महाराजांचा आदर्श त्यांनी घेतला पाहिजे. आपण बघतोय की जेव्हा निवडणुका येतात तर मंचावरून महाराजांचा खूप मोठा उदोउदो करतात, एक पक्ष नाही सगळेच पक्ष करतात.
बरोबर
पण जेव्हा मग सत्तेमध्ये येतात पण खरोखर महाराजांच्या विचारानं आपली सत्ता चालायला पाहिजे.
बरोबर.
जर कोणी एखाद्या गरीबावर अन्याय होत असेल, शेतकऱ्यावर अन्याय होत असेल किंवा इतर कोणावर अन्याय असेल तर त्याला तुरंत न्याय देण्याचा विचार सरकारने घेतला पाहिजे. असं वाटते का कुठलं तरी आतापर्यंत जे जे आला पंच्याहत्तर वर्षामध्ये सरकार यांनी ह्या योजना अशी राबवलेली आहे?
याच्यामध्ये काय आहे की तुम्ही जर पाहिलं असेल, म्हणजे लॉ अँड ऑर्डर, म्हणजे जर तुम्ही पाहिलं असेल, जर एक जर पाहिलं असेल की कसं आहे की कुठलेही राजकीय पक्ष असो काय करतात आपापल्या सोयीनुसार, म्हणजे तुम्ही जर राजकारण करतात, मी त्या मताशी अगदी तुमच्याशी तंतोतंत सहमत आहे.
हम्म.
माझं माझं ह्या इतक्या पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये कसं आहे, कुठल्याही गोष्टीचं ते लोक काय करतात की ऑर्डर देतात, पण तुम्ही त्या गोष्टीचं एक्झिक्युशन होत नाही आणि होत नाही म्हणूनच असे लोकांना चाप बसत नाही. हे ज्या वेळेस पूर्णपणे अंमलात येईल त्यावेळेस मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो असले कृत्य महाराष्ट्रात तरी होणार.
नाही, नक्कीच तुम्ही आता एक युवा आहे आणि तुम्ही खूप म्हणजे शिवचरित्र वाचलं सुद्धा आहे. आता जेव्हा तुम्ही लोकांना मार्गदर्शन करता त्यावेळेस लोकांच्या काय म्हणजे अशा प्रतिक्रिया उमटतात तुमच्या संदर्भात खास करून?
माझ्या संदर्भात प्रतिक्रिया उमटत मी कसं माझी गोष्ट मी म्हणजे माझ्या हा कार्यक्रमाला जातात त्यांना असं वाटतं की म्हणजे शिवचरित्र घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे.
नाही, कार्यक्रमाला जातात तेव्हा हा पोचलं पाहिजे.
त्यांना पण असं वाटतात की कसं आहे, मी माझं उदाहरण मी तुम्हाला सांगू शकतो. मी ज्यावेळेस शिवचरित्र वाचायला सुरुवात केली आणि वाचल्यानंतर मला कुठेतरी वाटलं की माझ्या क्षेत्रात मी काहीतरी केलं पाहिजे.
हम्म. बिलकुल
तसं माझं पण येणाऱ्या पिढींना पण माझं तेच सांगणार आहे. कसं आहे की तुम्ही तुमच्या क्षेत्रामधले तुम्ही शिवाजी व्हा. तुम्हाला काय करावं, टायमिंग प्लॅनिंग टार्गेट सक्सेस जर तुम्ही केलं आणि तुम्ही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला चांगली उत्तम नोकरी लागले तर तुम्ही चांगलं चांगलं आयुष्य तुम्ही जगू शकता. तुमच्या आई वडिलाला अभिमान वाटेल, तुमच्या शेजारच्यांना अभिमान वाटेल. ह्या गोष्टीच केल्या पाहिजे. आणि हेच माझं सांगण्याचं सर्वांना कसं मी हेच सांगतो शिवचरित्राच्या माध्यमातून. आणि मला काय आपल्याला तुम्हाला खरं सांगायचं सांग सांगायचं झालं तर मी तुम्हाला सांगतो की आपल्याला काय स्वातंत्र्य आता मिळवायचं नाही आहे, आपल्याला गडकिल्ले आता काही ताबीज करायचे नाही.
बिलकुल.
आपल्याला आता फक्त काय करायचं आहे, शिवचरित्र घेऊन म्हणजे काय करायचं, तुम्हाला तुमच्या तुमच्या क्षेत्रामधलं सर्वोत्तम तुम्हाला व्हायचं, हेच आपल्याला करायचं आहे. ह्याच गोष्टीची मी जनजागृती करतो.
नाही नाही खूप छान आहे. पण आपण बघतोय की आता <clears throat> युग जे आहे डिजिटल आहे, फास्ट युग आहे. शिव महाराजांच्या काळात तेव्हा तसं नव्हतं, कुठलाही मेसेज जर पोचवायचा होता तर तेव्हा म्हणजे महिने महिने लागत होते त्या पत्रव्यवहाराला. आता एकदम सोशल मीडियाचा जमाना आला आहे. पण युवक, आजकालचा युवक जो आहे तो जास्त सोशल मीडियावर राहतो. म्हणजे पुस्तके जे शिवचरित्र वाचायला पाहिजे ते वाचल्या जात नाही. या संदर्भात युवकांना काय तुम्ही संदेश द्याल?
युवकांना माझा हा तुमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून एकच संदेश आहे की कसं आहे की तुम्ही कसा कुठल्या गोष्टीचा अतिरेक करू नका. सोशल मीडिया हे फार सुंदर सुंदर एक तुमच्या माध्यम आहे.
बिलकुल सुंदर आहे,
त्या गोष्टीचा तुम्ही चांगल्या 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 गोष्टीमध्ये तुम्ही त्यांचा फायदा करून घ्या. पण कसं आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीचा अतिरेक केला तर त्याचा दुरुपयोग जर केला तर त्या गोष्टीत तुम्हाला कसा मागे नेईल, अजून मागे नेईल. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जर युट्यूब असो, हे चांगला प्लॅटफॉर्म आताच्या लोक पिढींना अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे,
तुमच्या वेळेस किंवा माझ्या वेळेस जेव्हा शिक्षण करत असताना आपल्याकडे नव्हतं.
नव्हतं तेव्हा.
आपल्याला एखादा काही गोष्ट वाचायची राहील तर आपल्याला कसं आहे की आपली इमॅजिनेशन पॉवर, एखाद्या गोष्टीचा आपल्याला एखादा अर्थ आपल्याला कळत नव्हता, तर आपण काय करत होतो, ह्या गोष्टीचा अर्थ काय एखाद्या आपल्या शिक्षकांना विचारत होतो. आजूबाजूच्या जे चांगले लो सर्वोच्च जे काही लोक असेल ज्यांना ज्ञात असेल त्यांना आपण तो प्रश्न विचारत होतो किंवा आईंना विचारायचो, वडिलांना विचारायचो होतो. पण आता तसं झालेलं नाही. गुगलवर आजकालचे हल्ली मुलं जातात आणि त्याचा शब्दाचा अर्थ ते काढतात, त्याच्यामुळे ते कल्पनाशक्ती दिवसेंदिवस हिरावत चाललेली आहे.
हम्म काढतात.
म्हणून मी तुम्हाला सांगतो की कसं आहे की तुम्हाला आजकालच्या मुलांना तुम्ही पाहिलं असेल, ऑडिओ एखादा जर ऐकवला तर ते त्यांच्या लक्षात राहत नाही, पुस्तकी पण ते वाचत नाही, त्यांना ते रटाळपणा असं वाटतं. तर युट्यूबला पण असे खूप सारे व्हिडिओज असतात, मोटिवेशनल व्हिडिओ असतात, ऑडिओ व्हिज्युअल असतात, ते त्यांनी बघायला पाहिजे. छान छान व्हिडिओ त्यांनी त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितले पाहिजे, त्या माध्यमातून चांगले विचार घेतले पाहिजे. जर माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला आता कसं आहे की तुम्ही फक्त एखाद्या नोकरीवर लागत असेल किंवा बिझनेस करत, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सर्वोत्तम झाले पाहिजे.
झाले पाहिजे.
आज तुम्ही आज स्वतःचं चॅनल ओपन केलं तर हे कसं तुमचं पूर्ण महाराष्ट्रभर चालेल, ह्याविषयी तुम्ही ह्या क्षेत्रामधलं झालं पाहिजे. सत ते ते तुमच्यासाठी महत्वाचं. मी पण ह्या याच्यामध्ये महाराष्ट्रभर फिर फिरलो पाहिजे, लोकांना जनजागृती केली पाहिजे. जर तुम्ही फक्त स्वतःसाठीच जगत असाल तर मग काय मतलब आहे? कसं आहे की तुम्ही समाजासाठी काय देता हे महत्वाचं आहे.
नक्कीच. एक शेवटचा आपण प्रश्न घेऊया. महाराजांची एकोणीस फेब्रुवारीला जयंती आहे, पण दोन दोन वेळा महाराजांची जयंती साजरी केली जाते, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
त्याच्यामध्ये
म्हणजे महाराजांची दोन वेळा कशी काय शक्य आहे जयंती? आजपर्यंत बरेचसे शासन सुद्धा आले आहे, शासनाने सुद्धा दुसरी जयंती मनवण्यासाठी कसे काही कायदे काढले नाही की महाराजांची एकच जी जयंती आहे ती म्हणजे म्हणजे साजरी व्हायला पाहिजे. या संदर्भात तुम्ही काय सांगाल? दोन जयंतीच्या संदर्भात काय सांगाल? म्हणजे लोकांनी कुठली जयंती साजरी करायला पाहिजे?
पहिली गोष्ट तर मी तर सांगतो लोकांनी तीनशे पासष्ट दिवस शिवजयंती साजरी करायला पाहिजे, ह्या मताशी मी सहमत आहे.
बिलकुल हो आहेच
आणि बघा हा कसा आहे, जन्मानुसार जर पाहिली तर एकोणीस फेब्रुवारी तिथीनुसार पण आहे. माझं असं मत आहे की लोकांनी कसं आहे की एखाद्या गोष्टीचा म्हणजे बाहू करू नये, म्हणजे हे एकोणीस तारीखला केले पाहिजे किंवा तिथीनुसार केली पाहिजे. माझं असं मत आहे की कसं आहे की चांगल्या गोष्टी लोकांनी घ्यायला पाहिजे. मी तर म्हणतो की तीनशे पासष्ट दिवस शिवजयंती साजरी करायला पाहिजे.
नाही आहे, महामानवाची रोजच करायला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, हे आपले आदर्श लोक आहेत.
आदर्श आहे.
तर यांचं कसं तुम्ही एका दिवशी कसं घेऊन कसं काय चालणार आहे किंवा तिथीनुसार घेऊन कसं काय चालणार आहे? माझं याच्या बाबतीत वैयक्तिक असं मत आहे की तीनशे पासष्ट दिवस छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती हे साजरी झाली पाहिजे, असं माझं मत आहे.
तर नक्कीच मित्रांनो, हे होते माझ्यासोबत शिवव्याख्याते विलास इंगोले. तर नक्कीच महाराजांची जी जयंती आहे दोन दोन दिवस म्हणजे दोन वेळाच साजरी केली जाते. तर नक्कीच रोज जयंती साजरी केलीच पाहिजे, पण महाराजांचे जे शिवचरित्र आहे ते वाचणं खूप गरजेचं आहे, कारण घराघरात महाराजांचं शिवचरित्र गेलं पाहिजे आणि खास करून जे आहे युवकांमध्ये जे आहे याची क्रेज वाढली पाहिजे, कारण युवकांमध्ये खूप कमी आहे वाचनाचं जे आहे. आजकालचे युवक खूप कमी वाचतात, मोबाईलवर जास्त युवक राहतात. म्हणून युवा एक व्याख्याते आहेत विलास इंगोलेजी, त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की शिवचरित्र हे घराघरात पोचलं पाहिजे आणि त्यांचा एक प्रयत्नच राहतो की प्रत्येक कार्यक्रमामधून ते प्रबोधन करतात शिवचरित्रावर की महाराजांचे जे विचार आहे ते घराघरापर्यंत पोचले पाहिजे आणि महाराजांची जे जयंती आहे ते रोजच साजरी वा निश्चित रूपणे जे आहे जयंती जी आहे महामानव कुठलेही असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती शाहू महाराज असो, म्हणजे बहुजन जे चळवळीमधील ज्यांनी मोठं योगदान केले असे महान व्यक्ती जे जी जिजाई आहे त्यांची जयंती रोज केली पाहिजे, पण जयंतीच म्हणून साजरे केल्यानं होणार नाही, तर त्यांचे विचार जे आहे प्रत्येकाने आपल्या डोक्यात सुद्धा समावून घेतले पाहिजे, ते आत्मसात केले पाहिजे, तेव्हाच त्यांची जयंती साजरी होईल, असंच युवा व्याख्याते जे आहे विलास इंगोले यांचं सुद्धा मत आहे. नक्कीच तुम्ही आम्हाला खूप तुमचा महत्त्वाचा वेळ दिला आणि या आमच्या पॉडकास्टला तुम्ही सगळं संबोधित केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
तुमचे पण आभार, मला इथे आमंत्रित केल्याबद्दल त्याबद्दल तुमचे आणि डब्ल्यू एच न्यूजचे मनापासून आभार. जय शिवराय.
तर नक्कीच मित्रांनो, बघत रहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन पुन्हा घेऊन येणार आम्ही नवीन वक्त्यांना. तोपर्यंत तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.